चालू आहे.
कांचनताई, आत्ता हे लोक आहेत, हे यांना बोलता येत नाहीये. नक्की आत्ता हे काय बोललेले आहेत, नक्की काय आपल्याला काय माहिती आहे का?
या म्हणजे काहीच भाषा मला कळली नाही.
अच्छा, ठीक आहे. मागील काळात आपल्याला प्रहार संघटनेतर्फे बच्चूभाऊ कडूंच्या इथून आपल्याला पाठिंबा भेटला होता, त्याच संघटनेतर्फे ही लोक आलेली आहेत ना?
बरं.
नाही आलीत का नाही आहेत?
हो.
याच संघटनेतून आलेली आहेत.
त्याच संघटनेमध्ये.
मग आता हे आपल्याला कळणार कसं किंवा काय माहिती आहे का की कोण आपल्याला ही याची माहिती देऊ शकतं?
आपल्याला यांची सगळी माहिती, यांचे जे मेन आहेत जुन्नरचे दीपक चव्हाण, ते तुम्हाला सगळी माहिती देतील.
हो, चालतंय, धन्यवाद ताई. चव्हाण साहेब नमस्कार.
नमस्कार.
आत्ता ह्या लोकांनी काहीतरी हाताने काहीतरी खुणवा खुणव करत होते, काहीतरी हातवारी करत होते, पण काहीतरी बोलण्याचा 100% प्रयत्न करत होते, पण नक्की काय प्रयत्न करत होते आम्हाला काही समजलं नाही. आपल्याला काय बोलतायत काय माहिती आहे का?
याच्यामध्ये आपले हे जुन्नर नगरपालिका हद्दीमध्ये सर्व दिव्यांग मूकबधीर बांधव आहेत. याचा विषय असा आहे का आज आपल्या जुन्नर नगरपालिकेची जे निवडणूक लागलेली आहे, तर नगराध्यक्षपदासाठी आपल्या सौ कांचनताई सुनील मेहर हे उपस्थित आणि अध्यक्षपदासाठी आपण यांना राज्यमंत्री बच्चू कडू साहेबांच्या वतीने प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आपण यांना पूर्ण पाठिंबा देतोय. त्याच्यामध्ये जे दिव्यांग बांधव आहे, 21 प्रकारचे दिव्यांगामध्ये हे मूकबधीर, कर्णबधीर हे याच्यामध्ये मोडतात. तर यांचं विषय यांनी सांगितलं का आमच्या पूर्ण पाठिंबा ताईंना राहणार आहे, म्हणजे यांची जी निशाणी आहे कपबशी, यासाठी आम्ही यांना मतदान करणार आहे. मग आतापर्यंत हो, चहा पिण्यासारखा कपबशी असं दाखवत होते.
म्हणजे ते असं ते चहा पिण्याचं जे करत होते ते कब्बशी सांगत होते. हां,
तर हे चहा कपबशीचा विषय म्हणजे त्यांनी निशाणी दाखवली का ही कपबशी यांची निशाणी आहे, तर यांना मतदान करा म्हणून यांनी आवाहन केलेले आहे.
अच्छा,
जे कर्णबधीर ज्यांना ऐकू येत नाही, बोलता येत नाही त्या लोकांसाठी.
आणि आज आपल्या जुन्नर नगरपालिका हद्दीमध्ये अशी काही दिव्यांग कमी कमी 20-25 लोक आहेत ज्यांना बोलता येत नाही आणि त्यांना ऐकू येत नाही. आणि यांना सगळ्यात महत्त्वाचा विषय का आतापर्यंत आपल्या नगरपालिका हद्दीमध्ये यांना कोणतेही रोजगार मिळाला नाही. तर राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या आदेशानुसार जसं बच्चू भाऊंनी यांना पाठिंबा जाहीर केला, तशी ही लोक इतके आनंदित झालेली काही स्वतःहून माझ्या माग लागले का आताच्या आता आम्हाला भेटायचे. तर त्यासाठी हे सर्व लोक आज भेटायला आले आणि यांनी पण सांगितलं का आम्ही त्यांचं पूर्ण जुन्नर शहरामध्ये त्यांचा प्रचार करणार आहे.
अच्छा, मग आता यांचं बोलणं तर कळालं नाही, यांना तिथं मतदान करता येईल का? यांना काय सांगितलं आपण, मग कसं काय मतदान होईल यांचं मतदान?
यांना मी आता त्यांना सांगितलं, त्यांना फक्त इशाऱ्याने सांगितलं, जसं आता त्यांची ओळख करून दिलेली आहे आणि त्याच्यावर आपण असे चित्र आहे तर चित्रामध्ये त्यांना दाखवून दिलं आहे आणि त्यांनी लगेच समजून चुकले का ही यांची निशाणी आहे. मी यांना लगेच यांना फक्त इशारा दाखवला तरी हे लोक समजून जातात का यांची निशाणी काय आहे. आणि यांच्या पूर्ण कुटुंबातील लोक आणि यांचे जे जेवढे दिव्यांग बांधव आहेत ते सर्वांना यांनी स्वतःहून सांगितलं का आम्हाला यांना मदत करायची केलेली आहे आणि आपण यांना मतदान करावं.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.